हॅलो, राम राम मंडळी. तर आपण आलेलो आहे फायनली चाच्याकडे.
तीन तीन वडे तीन पाव.
जवळ जवळून घे, जवळून घे.
तर तुम्ही खाता का नेता?
जवळ चाच्याचं घे, चाच्याचं घे.
खाता. कितने आदमी है माई बाप?
चार वडा.
ठीक आहे नाही का? तीन भांडे करायला, बाकी काही नाही. तीन वडा तीन पाव दादांना दे, भयंकर वेगाने.
चार वडा.
हा, यांचे चार. भाऊ खातो का नेतो?
एक पाच.
खातो, चार खातो. या ना माई बाप.
चाचा हे लगाव इथं. जवळून घेतो का? येतो ना आम्ही.
पाणी बॉटल चार वडापाव, चार वडापाव.
चाचा, मी आलोय.
हो, धन्यवाद.
लातूर आलो बरं का.
अच्छा, या माईबाप, तुमचं महाप्रचंड स्वागत आहे माझ्या इथे, माझ्या वडापावच्या दुकानावर.
हो.
मग आता बोला, पेता का खाता?
अगोदर खाता,
म्हणजे नंतर पेता.
नंतर पेता.
प्यायची सवय आहे का तुम्हाला?
नाही नाही, थोडं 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 थोडं.
थोडं थोडं पेता. ठीक आहे, ठीक आहे. हो, नमस्ते माईबाप, काय म्हणता तुमचं? अच्छा अच्छा अच्छा, हाँ हाँ हाँ, मिले थे. और कब सब खैरियत से? हो, बोला ना, काय तुम्हाला काय प्रश्न विचार झालं? आता माझे डायलॉग काय चालूच राहते दिवसभर. भाऊ वाटत रे, महिना झाला, सोन्यासारखे माणसं उभे, पटापट दे. ते पुरीला बघ, महिना झाला, ती लेकरू उभे, पटापट दे. गिराईकाला नाराज करू नको. एक तर आपण गिराईकाच्या जीवावरच माकडावर उड्या मारतोय, नाही तर माझं थोबाड सोडून काही नाही. ते फटाफट.
एक पाणी बाटली.
तीन सिंगल आहे उनके. चला या पुढे या, घ्या माईबाप, पुढे सरका, पुढे सरका माईबाप, पटापट
दो
जलद गतीना कार्यक्रम राबवा.
दो पार्सल, दो प्लेट, दो प्लेट में दो पार्सल.
हा, गिराईकाला चटका देत चला, नाही तर गिराईक काय आहे, एखाद्या वेळेस गिराईक म्हणतं, भाऊ माझ्या खिशाला चटका देतो आणि तोंडाला चटका का देत नाही? म्हणून गिराईकाला चटका देत चला. चटका म्हणजे मिरची बरं का माईबाप, नाही तुम्ही म्हणशाल उल उलट मी गरम करून राहील, असं नाही काही.
ओके. आठ. काय म्हटले? आणा ना आणा भाऊ, हे गोड दे त्यांना, कचाट भरून दे, खाऊ दे प्रेमाने. महाप्रचंड वेग धारण कर, महाप्रचंड वेग धारण करा आणि गिराईकांना झटपट द्या. यांना बी दे भयंकर वेगाने. चला येऊ का माई बाप, बाय.
बाय.
हो, हे घ्या ना.
चला, फक्त तुमचा वडापाव टेस्ट करण्यासाठी आणि व्हिडिओ घेण्यासाठी.
तर अच्छा, तर हा, तर आमच्याकडे लातूरवरनं आलेले, काय नाव तुमचं?
Akash Rathod YouTube channel.
आकाश भाऊ Rathod हे लातूरवरनं आलेले आहेत. तुमचं स्वागत आहे. तुमच्या बरोबर अजून कोण कोण आलं? कायदेशीर कायदेशीर आहे असं इकडे आहे ना कायदेशीर, तुम्ही बेकायदेशीर आहे आता, आता कायदेशीर आहे.
हे जो हे आहे एक मित्र आलेला. कायदेशीर पाहिजे. हा, आता काय?
काय नाव तुमचं?
अजय डोनर.
अजय धोडनर हे, यांचं बी स्वागत.
डोनर.
अजून कोण आहे?
हा हा, हे तिसरा व्हिडिओ कॅमेरामॅन आहे.
दोघच आहे का? तिसरा माणूस आणि आमच्या बरोबर आहे. काय नाव साहेब? आसिफ भाई, आपका इस्तेकबाल करते हैं. आप कहाँ से हैं? ये औरंगाबाद से है, इनका भी स्वागत करते हैं.
औरंगाबाद से वडापाव बनाय.
तसेच त्यांच्याबरोबर त्यांचे मित्र आहेत, मालेगाववरनं आहेत. काय नाव? सय्यद अशरफ आहेत, यांचंही स्वागत करतो. आणि सय्यद साहेबांना विचारतो मी, सय्यद साहेब, तुम्ही खाता का नेता
कशी वाटली टेस्ट? आता
दिल्ली में पहुंचने चाहिए अभी. दिल्ली के पूरे में.
का एखादी पेता का बंद केली का ऑलरेडी पिऊन आले? माफ करना भाई, कॉमेडी.
तर चला चाचा मग हा?